शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची_माती_आमची_माणसंमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये कापूस पिकातील जी काही पांढरी माशी आहे, मावा आहे, तसेच तुडतुडे तसेच फुलकिडे येतात, याच्या नियंत्रणासाठी टॉप 7ची कीटकनाशके बाजारात कोणती आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जरा वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, जे पहिले कीटकनाशक आपण बघणार आहोत ते म्हणजे गरडा या कंपनीचे पोलीस हे कीटकनाशक. या कीटकनाशकामध्ये दोन घटक येतात, फिप्रोनिल 40% आणि इमिडाक्लोप्रिड 40%. हे सिस्टमिक आणि कॉन्टॅक्ट या दोन्ही पद्धतीने रसशोषक किडींचा खात्मा करते. मित्रांनो, जबरदस्त असे रिझल्ट या कीटकनाशकाचे आहे. याचा वापर करत असताना आपल्याला 6 ते 8 ग्रॅम प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढचे जे कीटकनाशक आहे ते म्हणजे UPL या कंपनीचे अपाचे हे कीटकनाशक. या कीटकनाशकामध्ये देखील दोन घटक येतात. यामध्ये फिप्रोनिल 15%, नोकॅमिड 15% हे दोन घटक या कीटकनाशकामध्ये येतात. हे कीटकनाशक आपल्या कापूस पिकातील रसशोषक किडींवर सिस्टेमिक पद्धतीने काम करते व आपल्या कापूस पिकातील जी काही पांढरी माशी असेल, मावा असेल, तुडतुडे असतील, फुलकिडे असतील, या सर्व रसशोषक किडींचा त्या ठिकाणी नायनाट करते. या किडींचे दीर्घकाळ नियंत्रण त्या ठिकाणी करते. याचा वापर करत असताना आपल्याला 15 ग्रॅम प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचे जे कीटकनाशक आहे ते म्हणजे बेस्ट ॲग्रोलाईफचे रॉन पेन हे कीटकनाशक. या कीटकनाशकामध्ये तीन घटक येतात, ज्यामध्ये पायरीप्रॉक्सिफेन 8%, त्यानंतर डायनॉटफेरॉन 5% आणि डायफेन्थेरॉन 18% असे तीन घटक या कीटकनाशकामध्ये येते. आणि हे कीटकनाशक SC फॉर्म्युलेशनमधील कीटकनाशक आहे. यामध्ये तीन घटक असल्यामुळे आपल्या कापूस पिकातील सर्व प्रकारच्या रसशोषक किडी आणि त्यांची अंडी नष्ट करण्याचे काम हे कीटकनाशक करते. याचा वापर करत असताना 30 मिली प्रतिपंप याचा वापर आपल्याला करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचे जे कीटकनाशक आहे ते म्हणजे बायर या कंपनीचे जम्प हे कीटकनाशक. यामध्ये एकच घटक येतो, फिप्रोनिल 80% WG फॉर्म्युलेशनमधले हे कीटकनाशक आहे. हे कीटकनाशक आपल्या कापूस पिकातील जी काही रसशोषक कीड आहे याचे नियंत्रण करते. याचा वापर करत असताना आपल्याला 4 ग्रॅम प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचे जे कीटकनाशक आहे ते म्हणजे PI या कंपनीचे डायनॉस हे कीटकनाशक. या कीटकनाशकामध्ये दोन घटक येतात. यामध्ये डायनॉटफेरॉन 4% आणि ॲसॅपेट 50% फॉर्म्युलेशनमधील कीटकनाशक आहे आणि हे आपल्या कापूस पिकातील जी काही रसशोषक कीड आहे या सर्व रसशोषक किडींचे नियंत्रण हे कीटकनाशक दीर्घकाळापर्यंत करते. याचा वापर करत असताना आपल्याला 25 ग्रॅम प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचे जे कीटकनाशक आहे ते म्हणजे सिजेंटा या कंपनीचे सिमोडिस हे कीटकनाशक. यामध्ये दोन घटक येतात. यामध्ये आयसोसायक्लोसेरम 9.2% WWDC टक्के WVDC या फॉर्म्युलेशनमधील हे कीटकनाशक आहे. हे कीटकनाशक आपल्या कापूस पिकातील रसशोषक किडीचे नियंत्रण करते, तसेच अळीचे सुद्धा नियंत्रण हे आपल्या कापूस पिकात करते आणि जी काही रसशोषक किडी असेल, अळी असेल, हे जे अंडी घालतात याचे देखील नियंत्रण हे सिमोडिस आपल्या पिकामध्ये करत असते. शेतकरी मित्रांनो, हे कीटकनाशक कॉन्टॅक्ट आणि सिस्टेमिक पद्धतीने काम करते. याचा वापर आपल्या कापूस पिकात करत असताना 20 मिली प्रतिपंप याचा वापर करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढचे जे कीटकनाशक आहे ते म्हणजे इंडोफिल या कंपनीचे सॅपर हे कीटकनाशक. यामध्ये दोन घटक येतात, डायनॉटफेरॉन 4% आणि ॲसॅपेट 50% SG फॉर्म्युलेशनमधील हे कीटकनाशक आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते टॉप 7 कीटकनाशके आपल्या कापूस पिकातील रसशोषक किडी नियंत्रणासाठी बेस्ट अशी कीटकनाशके आहेत. मित्रांनो, तुम्ही या व्यतिरिक्त जर अजून कोणते दुसरे कीटकनाशक वापरत असाल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही या चॅनलवर टाकत असतो. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.